तर काही जाणकारांशी बोलल्यावर एक ताट कितीला पडलेलं असू शकतं अंदाज घेऊया. चांदीच्या एका थाळीचं भाडं आहे ५५० रुपये. एका थाळीतल्या जेवणासाठीचा दर आहे ४,५०० रुपये. म्हणजेच एका थाळीसाठीचा अंदाजे खर्च येतो ५,०५० रुपये. आणि 600 अतिथींच्या जेवणासाठीचा हा खर्च मग जातो 30,30,000 रुपयांच्या घरात. तर तिजोरीमध्ये खडखडाट असताना चांदीच्या ताटातल्या मेजवानीसाठी झालेल्या उधळपट्टीवरून विरोधकांनी हल्लाबोल केलाय. बघूया.
खरं म्हणजे त्या अंदाज समितीच्या बैठकीला हे संशयास्पद अंदाज समितीच्या अध्यक्षांना बसायला नाही दिलं पाहिजे होतं. त्यांच्यावर कारवाई सुरू आहे, पण तुम्ही त्यांना त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या सदस्यांना देशभरातून आलेल्या नशीब सोन्याचा चमचा नाही दिला, चांदीच्या ताटामध्ये, सोन्याच्या ताटात चांदीच्या पाटावर मोत्याचा घास तुला भरविते, म्हणजे मिस्टर भ्रष्टाचारमुक्त लढ्याचे नेते फडणवीस हे त्या सगळ्या सदस्यांना मोत्याचा घास भरवतात, हे चित्र आम्ही फक्त काल पाहिलं.
काटकसरीतून वाचणाऱ्या मलिद्याचा काहीतरी लाभ त्यांना मिळाला आहे का याची चौकशी झाली पाहिजे. आणि सोन्याचे शिक्के घेऊन ही समिती परतली का काही सोन्यासारख्या सूचना देऊन परतली?